ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. आमदार रोहित पवार हे वन मॅन आर्मीप्रमाणे काम करतात. मी तालुका अध्यक्ष असताना पक्ष संघटना वाढवण्यासाठी आम्हाला कसलेही अधिकार मिळत नव्हते. त्यामुळे त्यांच्या एक अधिकारशाहीला कंटाळून जामखेडमधील माजी तालुका अध्यक्ष दत्ताभाऊ वारे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. पत्रकार परिषद घेऊन ही माहिती त्यांनी दिली आहे आणि पुढची भूमिका येत्या 15 दिवसांमध्ये स्पष्ट करणार आहोत असं त्यांनी म्हटलंय.
या ठिकाणी सर्व पत्रकार बंधू उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचं मी सर्वप्रथम स्वागत करतो. त्याचबरोबर या पत्रकार परिषदेला जामखेड तालुक्यातील माझे जवळचे मित्र, गेल्या 30-35 वर्षापासून माझ्यासोबत असणारे पदाधिकारी, तसेच माझ्या रत्नापूर गावातील माझ्याबरोबर गेली 30-35 वर्षापासून सातत्याने राजकीय क्षेत्रात आणि सामाजिक क्षेत्रात राहिलेले सर्वच माझ्यावर जीवापाड प्रेम करणारे माझे सर्व कार्यकर्ते बंधू उपस्थित आहेत. मी आता कोणाचं नाव घेत नाही याच्यामध्ये, कारण नावं प्रत्येकाचे घेतले पाहिजे, प्रत्येकाचा सन्मान तेवढा आहे. इथं उपस्थित आहेत म्हणजेच माझ्यावर हे जीवापाड प्रेम करीत आहेत याचा सरळ सरळ उल्लेख आहे. खरं म्हणजे पत्रकार परिषद घेत असताना गेल्या 35 वर्षात मी सामाजिक राजकीय काम जे जामखेड तालुक्यामध्ये केले, प्रत्येक गावातील जर माणसं मला बोलावता आले असते तर मी जवळजवळ 200-250 लोक या ठिकाणी माझे कार्यकर्ते बोलावले असते. परंतु मी हा थोडा मर्यादित कार्यक्रम पत्रकार परिषद या निमित्ताने ठेवली. खरं म्हणजे सर्वप्रथम ही जड अंतकरणाने मी पत्रकार परिषद घेत आहे. <clears throat> राजकारणात कसं असतं, साधारणतः गेली 35 वर्षापासून मी राजकारणात आहे. 1990 पासून मी जामखेड तालुक्याच्या सक्रिय राजकारणात आणि सामाजिक कारणात काम करत आहे. माझं वय त्यावेळेस वय वर्ष 22 वर्ष होतं. मी 1990 साली राजकारणाची सुरुवात केली आणि भारतीय जनता पार्टी म्हणून मी भारतीय जनता पक्षात त्या ठिकाणी प्रवेश केला. 90 पासून सातत्याने मी 2009 पर्यंत जवळजवळ 20 वर्ष भारतीय जनता पार्टीचं प्रामाणिकपणे काम केलं. हे काम करीत असताना मी तालुका युवा मोर्चा अध्यक्ष, तालुक्याचा अध्यक्ष, जिल्हा युवाचा अध्यक्ष, जिल्हा सरचिटणीस, जिल्हा उपाध्यक्ष म्हणून पक्षाचं त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम केलं. या काळात येणाऱ्या दिलीप गांधीची निवडणूक असेल, 15 वर्ष सतत सदाशिव लोखंडे साहेबांची निवडणूक असेल, त्या निवडणुकीमध्ये हिरिरीने सिंहाचा वाटा बाळासाहेब विखे एकदा शिवसेनेकडे खासदार म्हणून उभं होते, त्यांचाही सिंहाचा वाटा किंवा हिरिरीने मी त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं काम केलं. हे करत असताना मी निवडणुका लढवल्या. मी निवडणुका पहिल्यांदा 1997 साली पंचायत समिती निवडणूक लढवली, निवडणूक जिंकली कमळाच्या चिन्हावर. मी उपसभापती झालो, तालुक्याचा सभापती झालो. त्यानंतर दुसऱ्या टर्मला महिला राखीव आरणगाव पंचायत समिती गट पडला, माझी मंडळी त्या ठिकाणून कमळाच्या चिन्हावर पुन्हा एकदा त्या ठिकाणी निवडून आल्या 2002 ते 2007. 2007 साली भारतीय जनता पार्टीने माझ्यावर विश्वास ठेवून जिल्हा परिषद तिकीट दिलं. 2007लाही मी निवडून आलो, जिल्हा परिषद सदस्य झालो कमळाकडून. म्हणजे साधारणतः <clears throat> 20 वर्ष काम करीत असताना पक्षाच्या संघटनेच्या पदावर आणि जनतेच्या निवडणुकीतून मी काम केलं. हे काम करीत असताना पंचायत समितीचा सभापती म्हणून, जिल्हा परिषद सदस्य म्हणून जनतेचंही मी त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. त्यानंतर 2009मध्ये काही माझे मतभेद झाले आणि 2010 साली मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये तत्कालीन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसचं काम सुरू केलं. 2010 ते आज 2015 आहे, आज तागायत जवळजवळ 15 वर्ष मी 2010 ते 2025 ही 15 वर्ष मी अत्यंत प्रामाणिकपणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम केलं. याच्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या, विधानसभेच्या निवडणुका झाल्या, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या. यामध्ये लोकसभेला राजीव राजळे, संग्रामभैया जगताप, निलेशजी लंके साहेब यांचं मी लोकसभेला अत्यंत प्रामाणिकपणे माझ्या सगळ्या सहकार्याला येऊन काम केलेलं आहे. त्याचबरोबर विधानसभेला राजेंद्र तात्या फाळके, त्याच्यानंतर विद्यमान आमदार 2019ला रोहितदादा पवार, कालच्या 2024ला रोहितदादा पवार यांचं अत्यंत प्रामाणिकपणे काम केलं. भारतीय जनता पार्टीमध्ये 20 वर्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये 15 वर्ष, असं 35 वर्ष मी राजकीय पक्षाचं काम केलेलं आहे आणि त्या त्या पक्षात असताना मी अत्यंत प्रामाणिकपणे त्या ठिकाणी जीव ओतून काम केलं. पूर्ण वेळ मी कार्यकर्ता म्हणून काम केलं. हे करीत असताना निव्वळ पक्षाचं काम नाही केलं, मी जनतेचीही कामं या जी जी मला संधी जनतेतून स्थानिक स्वराज्य संस्थेतून जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये मिळाली त्याचं मी अत्यंत प्रामाणिकपणे काम करण्यात आलं. आज अत्यंत जड अंतकरणाने मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचा पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा देत आहे. पुढच्या राजकारणामध्ये पुढं काय होईल मी ते मला आज सांगू शकत नाही. त्याचबरोबर या काळामध्ये <clears throat> येणाऱ्या आता जिल्हा परिषद पंचायत समिती स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. मी जवळजवळ निवडणूक म्हणून 4 वेळा निवडणूक लढवली. 2017ला हा जवळा जिल्हा परिषद गट जो माझा पारंपरिक गट होता तो राखीव झाला आणि त्यामुळे मला ती निवडणूक लढवता आली नाही. 2017 ते 22 5 वर्षाचा कालावधी गेला, 22 ते आता 25 3 वर्षात तोही काल 8 वर्ष मी या प्रक्रियेच्या बाहेर असल्यामुळं येणारी निवडणूक लढवण्याचा माझी इच्छा नाही किंवा तो मी निवडणूक लढवणार नाही असा माझा निर्णय झालेला आहे. परंतु या पक्षाचा राजीनामा दिल्यानंतर भविष्याच्या राजकारणात दृष्टीने मला या जामखेड तालुक्यात जोपर्यंत माझी फिजिकली परिस्थिती चांगली आहे तोपर्यंत मला जनतेची कामं करायची. राजकीय व्यासपीठावरून या जामखेड तालुक्यातील माझ्या जवळ जिल्हा परिषद गटातील माझ्या रत्नापूर गावची जोपर्यंत मी फिजिकली माझी परिस्थिती चांगली तोपर्यंत अत्यंत प्रामाणिक मला काम करायचे. त्यामुळे ज्या राजकीय पक्षात जाईल त्या राजकीय पक्षात संघटनात्मक म्हणून मी त्या ठिकाणी काम करणार आहे. थेट निवडणुकीचा निवडणूक लढवण्याचा निर्णय मी या ठिकाणी म्हणजे लढवणार नाही अशा पद्धतीचा माझा वैयक्तिक निर्णय झालेला आहे. हे आपल्या सगळ्याला माहितीच. तो आमचे पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र तात्या फाळके यांना मी आता पत्रकार परिषद म्हणजे आता त्यांना व्हॉट्सअपला सोडले, पण सोडून नंतर पत्रकार परिषदमध्ये पत्रकार परिषद झालं त्यांना पर्सनल त्या ठिकाणी बोलणार आहे. ही सगळी प्रक्रिया करीत असताना मला जे माझे जीवाभावाचे कार्यकर्ते वाटले तालुक्यातले काही, त्यांना मी काही फोनवर बोललेलो आहे, काही आज माझ्यासोबत आले नाहीत, पत्रकार परिषद झाल्यानंतर भेटू म्हणले, त्यांचं मी नाव काही सांगणार नाही, एवढंच मला या ठिकाणी म्हणायचं. रोहितदादा पवार <clears throat> यांना म्हणजे इथं उमेदवारी करण्यापासून त्यांच्या उमेदवारीच्या बाबतीत आग्रह धरण्यापासून राजेंद्र कोठारे असतील, आम्ही असोल, शरद पवार साहेब, ते तत्कालीन आमचे नेते अजितदादा यांना भेटून त्यांची उमेदवारी मागण्यापासून माझा सहभाग आहे. <clears throat> 2019 आणि 2024मध्ये मी अत्यंत प्रामाणिकपणे त्यांचं काम केलेलं आहे. <clears throat> कालची निवडणूक तर अत्यंत अटीतटीची झाली. या निवडणुकीत मी अत्यंत प्रामाणिकपणे काम केले. जामखेड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारीचा विषय निघाला, त्या गुन्हेगारीच्या विषयात मी अत्यंत आक्रमकपणे भाषणं केली. माझ्या इतका कुणी दुसरा कार्यकर्ता जाहीर सभेमध्ये कधी पुढंही आला नाही. मी अत्यंत परखडपणे ती मतं मांडली. त्या मतावर सुद्धा काही लोकांवर परिणाम झाला, ती मतंसुद्धा राष्ट्रवादीला जी मिळणार नाहीत पारंपरिक ती मतं मिळाली. परंतु गेल्या साधारणतः 24 ही निवडणूक झाल्यापासून किंवा 19पासून मी संघटनेत काम करणारा माणूस आहे नासिरभाई. भाजपमध्ये मी जवळजवळ 4, आणि एक तुम्हाला सांगायचं राहिलं, राष्ट्रवादीमध्ये असताना अजितदादांच्या सूचनेनुसार मी तालुका अध्यक्ष झालो. मला अजितदादांनी तालुका अध्यक्ष केलं. मी 4 वर्ष तालुक्याचा अध्यक्ष होतो. त्याच्या अगोदर घनश्याम शेलार जिल्हाध्यक्ष असताना 2 वर्ष जिल्हा उपाध्यक्ष म्हणून काम केलं. म्हणजे तिकडं सुद्धा निवडणुकही लढवली, 7 वर्ष पक्षाचंही काम केलं. 2012ला ज्यावेळेस माझी मिसेस निवडून आली त्यावेळेस अजितदादांच्या सूचनेनुसारच महिला बाल कल्याण त्या ठिकाणी कमिटी मिळाली.
नाही, ते बरोबर आहे हो दत्ताभाऊ, ते नेमकं दुखवलं कशामुळं, का तुम्हाला रोहित दादांनी दुखवलं हे सांगा.
सांगतो ना, ते बोलतो आहे का, तेच बोलतो ना. मला संघटनात्मक काम, मी आता थेट काही जास्त आरोप करणार नाही, परंतु मला संघटनात्मक काम करण्याची इच्छा असताना मी तालुका अध्यक्ष असताना साधारणतः मला वाटायची संघटना वाढली पाहिजे, साधारणतः विविध काम खाली काम करत्याला पदं दिली पाहिजेत, उपाध्यक्ष, सरचिटणीस, चिटणीस, खजिनदार, हे पार्टी वाढवण्याचा माझा एक उद्देश होता. परंतु या ठिकाणी त्यावेळेस मी अध्यक्ष असतानाही मला एक मर्यादित अधिकार होते किंवा पत्र देण्यासंदर्भात स्वातंत्र्य नव्हतं. त्याचबरोबर त्यानंतरच्या कालावधीत आज आता जे गोलेकर उपाध्यक्ष अध्यक्ष झालेले त्यांना वर्ष 1.5 वर्ष झालं. त्याच्यानंतर आम्ही साधारणतः जी सिनियर मंडळी होतो, आम्हाला कुठंतरी संघटनात्मक काम करायची इच्छा असताना आम्हाला कुठं त्या ठिकाणी जबाबदारी दिली गेली नाही. आमची इच्छा आहे की आमच्याकडून रोहितदादाने संघटनात्मक काम करून घ्यायला पाहिजे, पण तशी परिस्थिती नाही झाली. आणि जास्त विचार करता सध्या वन मॅन आर्मी अशी पद्धतीची पक्षामध्ये त्या ठिकाणी परिस्थिती आहे असं त्या ठिकाणी माझं म्हणणं आहे. मी आरोप नाही करत, परंतु पक्षात काम करीत असताना साधारणतः नासिरभाई गाव स्तरावरचा, बूथ लेवलचा कार्यकर्ता, त्याचं कनेक्शन तालुका स्तरावरच्या कार्यकर्त्याशी असतं. तालुका स्तरावरच्या कार्यकर्त्याशी जिल्हा स्तरावरच्या लोकप्रतिनिधीशी कनेक्शन असतं. ही कनेक्शन गेल्या 5-7 वर्षात तुटलेलं आहे. खालच्या बूथ कार्यकर्त्याला तालुक्याच्या कार्यकर्त्याचा आधार आजकाल मिळत नाही, कारण ते तालुका स्तरावर काम करणाऱ्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी अधिकारच नाही. त्यामुळे कुठल्या बेसवर इथं PA नेमलेले आहेत, कुणाचं गाव स्तरावरचं काम असलं तो PS बीडकडं, तहसीलदाराकडे जातो, ती कार्यकर्ते तालुका स्तरावरच्या कार्यकर्त्याकडे येत नाही. त्यामुळे तालुका स्तरावरच्या कार्यकर्त्याची इज्जत किंवा किंमत समाजामध्ये अजिबात राहत नाही.
हे असं कधीपासून चालू आहे पक्षात?
आता तसं म्हणजे माझं मन नाही, मी सांगत नाही कधीपासून चालू आहे.
नाही, तुम्ही तालुका
तुमच्या हे लक्षात कधी आलं नाही?
तुमच्या लक्षात कधी आलं? तुम्ही अचानक दुखवलं,
अचानक आज तुम्ही हे सगळं बोलताय, एवढे वर्ष.
तुम्ही तर जड
अशोक वीर, सी 24 तास, जामखेड. संत ज्ञानेश्वर बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, साकत. स्वर्गीय देवराव दिगंबर वराट कॉलेज ऑफ फार्मसी, साकत, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर. PCI नवी दिल्ली मान्यता प्राप्त. DTE Maharashtra शासन, मुंबई. MSBTE Sambhajinagar मान्यता प्राप्त. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी, लोणेरे संलग्नित. उपलब्ध विषय: डी फार्मसी 2 वर्ष, बी फार्मसी 4 वर्ष, डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मसी 3 वर्ष. वैशिष्ट्य: अनुभवी प्राध्यापक वर्ग, सुसज्ज प्रयोगशाळा, ग्रंथालय आणि इंटरनेटची सुविधा, खेळाचं मैदान, कॅन्टीन आणि बसची सुविधा उपलब्ध. औषध निर्मिती शास्त्र अभ्यासासाठी टेबल गार्डन उपलब्ध. वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. डिजिटल क्लासरूम्स, प्रशिक्षण आणि करिअर निकाल प्लेसमेंट सेल. अल्पसंख्याक, EBC आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांकरिता शिष्यवृत्ती उपलब्ध. तसेच मुलींसाठी 100% मोफत शिक्षण. स्वर्गीय देवराव दिगंबर वराट कॉलेज ऑफ फार्मसी, साकत. प्रवेशासाठी कॉलेज चॉईस कोड 5533. संपर्क: प्राध्यापक अरुण देवराव वराट, अध्यक्ष श्री कैलास देवराव वराट, सचिव प्राचार्य डॉक्टर गोरक्ष बारगळे. मोबाईल नंबर 9623512511, 7774965163, 9623858396 आणि 7498890906. Admissions open.